हाय हॅलो नमस्कार. आमच्या इथं कडबा रचायला आल्यात सकाळी. तर बाबा हाय, आमचं मेवणा हाय आणि एक शेजारचा माणूस आम्ही बोलवून घेतलोय. मग ते सकाळपासून चालू आहे, त्याच्यामुळे मग आता नाश्त्याचं टायमिंग चाललंय.
चल,
शेवाळीची उपीट करून आम्ही नाश्ता न्यायला.
सुरुवात ह्याने केलेलं आहे. चला मग नाश्ता देऊया. इकडे बघा, अर्धा रचून झालेला आहे, अजून अर्धा आहे. आणि आता नाश्ता दिलाय त्यांना. सगळे नाश्ता करतात तिकडं आणि आम्ही पण इकडं नाश्ता करतो. आणि आज आहे संकष्टी. संकष्टीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कारण हे कडबाचे पेंडी रचायला चांगला दिवस पाहिजे आणि म्हणजे चांगला वेळ पाहिजे असं असतंय, म्हणून आज संकष्टी पण आहे. म्हणून म्हटलं सकाळीच आता लवकरच सुरू केलं आहे आम्ही. आणि बाबा आणि शेजारचा काका आहेत आणि दादा ह्यांनी सुरू केलं होतं सकाळी. मी म्हटलं त्यांना नाश्ता करतो, तुम्ही तोपर्यंत करून घ्या म्हणून. आणि इकडं ना त्यांना नाश्ता दिलं, मग मी पण आलो आणि सगळ्यांनी मिळून इकडं कडबा रचायला लागलो आहे बघा. आणि हे हे व्हिडिओ आहे बाबांनी केलेला आहे आणि तिने कॅमेरासमोरच बोट ठेवलेला आहे, म्हणून व्हिडिओ व्यवस्थित आलेला आहे. खरं थोडंसं ते मध्ये बोट आलं आहे बघा. आणि तिने नंतर सांगितल्यावर काढलेत. इकडं बघा, हे काका आहेत, त्यांनी रचा लागल्या आणि हे व्यवस्थित रचायला पाहिजे. आणि खूप वर्ष म्हणजे दोन तीन वर्ष टिकतंय असं कडबाची व्यवस्थित रचायला पाहिजे. आणि मी आणून आणून द्यायला लागलो आणि त्यांनी आणि दादा असं बांधून द्यायला लागल्यात. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि कडबाची पेंडी दाखवा लागल्यात. आणि इकडं बाबा बघा, हे गॅस फळी आहे, त्यामुळे असं व्यवस्थित चौकोन व्हायला पाहिजे म्हणून असं मारायचं असतं, म्हणून असं मारायला लागल्यात. मी आणून द्यायला लागलोय आणि दादा त्यांना बांधून द्यायला लागले होते. आणि आता पूर्ण झालेलं आहे बघा. आणि आता वाजले एक वाजले असेल. मी अजून स्वयंपाक काही नाही, नाश्ता तेवढंच केलं. आणि नाश्ता करून सगळी पसारा बघा तसंच पडलेला आहे. आणि आता पहिला आंघोळ करून घेतो, मग नंतर स्वयंपाक काय ते बघतो. चला इकडं आंघोळ झालेला आहे आणि रात्रीची भाकरी शिल्लक होतं म्हणून भाकरी काही केलेलं नाही मी. आणि डाळ बटाटोचं आमटी केलं.
आणि आता वाजले, जेवायचा टाईम झालेला आहे. सगळ्यांना भूक लागली होती म्हणून आहे ते सगळ्यांनी मिळून खायला लागलो. आमटी केलं, भाकरी होतं आणि तेच कुस करून खायला लागलो. हेच भा भारी लागतं.
सगळ्यांनी जेवण झालं आणि इकडं सगळं पसारा काढलेला आहे.
चला या जेवायला तुम्ही पण दुपारचं जेवण.
जेवण आता वाजले एक, लाईट पण आलीत आता. आणि धुणं भांडी ढीग पडले ते तेवढं धुवून काढतो, घासून काढतो. भांडी ठेवलेलं आहे आणि धुणं भांडी करतो. आणि सगळं लोटून काढलं, सगळं आवरलं आहे. आता सकाळीच पूजा करायचं होतं, काही पूजा केलेली नाही, आता संध्याकाळीच करूया, कारण सकाळी लवकर ते कडबाची कडबा रचायचं होतं. तिकडं सगळ्यांनीच ते लाव काम करून घेतलं, ते ते झालं पूर्ण. आणि आता वाजले एक. चला माझं काम आवरतो, परत बोलतो आणि तुमच्याशी. आता वाजले सहा वाजलेलं आहे आणि दुपारचं काम आवरून इकडं आणि संध्याकाळचं काम आवरून म्हणजे चार वाजता चहा पिऊन बाकी सगळं आवरलं इकडं. आणि पूजा करून घेतला, आता सकाळी केलं होतं. आज आहे संकष्टी, चला पूजा झालेला आहे. आणि आज मस्त काय तर एक गोड रेसिपी करूया. काय आहे तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा.
अजून इकडं मस्त खोबरं आणि शेंगदाणा घेतलेला आहे, गूळ आहे आणि एलदोडा आहे आणि तूप पण आहे. आणि मस्त आज ना पौष्टिक लाडू करणार आहे. खो वाळला खोबरं आणि शेंगदाणा शेंगदाणा भाजू भाजून घेतलेला आहे आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. गूळ टाकलं, गूळ विरघळल्यानंतर त्यामध्ये खोबरं, शेंगदाणा आणि एलदोडा टाकलं आणि तूप दोन चमचा टाकलेला आहे आणि व्यवस्थित ते जरा मिक्स करून घेतलं. गूळ उरगळ प विरघळलं आणि इकडं हाताला पाणी लावून मस्त लाडू बनवले बघा. आणि रेस रेसिपी कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त पौष्टिक लाडू तयार झालेला आहे. या तुम्ही पण लाडू खायला. बाय बाय परत.